आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा 21वा युवा महोत्सव च्या सांगोला महाविद्यालयामध्ये 7 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत भरणार. या युवा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे, समूहगीत आहे, कातरकाम, मूळ अभिनय, अनेक प्रश्नमंजुषा असे 30, 35, 35 ते 36 इव्हेंट होणार आहेत त्या 4 दिवसामध्ये. आणि हा कार्यक्रम 7 तारखेला उद्घाटन आहे. त्या उद्घाटनाला ते खतगावकर येणार आहे आणि समारोपाला ते अनासपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यावेळेला येणारे परीक्षक, बाहेरगावाहून येणारे परीक्षक, त्याच्यानंतर विद्यापीठातले काही विद्यापीठ त्या कमिटीवर असणारे VC पटू यांच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे. मुलाचे निवासाची व्यवस्था ही मंगल कार्यालय 2 आहेत आपल्या वाडेगाव रस्त्याला, रामकृष्ण विला आणि बंधन पॅलेस इथं केलेली आहे. आणि मुलींची राहण्याची जी व्यवस्था आहे ती आपलं मुलीचं हॉटेल आणि मुलांचं हॉटेल या ठिकाणी 500 ते 600 मुली राहतील अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. त्यांना आंघोळीला गरम पाण्याची सोय दोन्हीकडं आम्ही व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे. जेवण 7 तारखेला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी 8, 9 आणि 10 तारखेला दुपारचं जेवण, असं प्रत्येक म्हणजे 7 जेवण आहे आणि 4 दिवस नाश्ता चहा आहे. अशा पद्धतीनं सोय केलेली आहे. त्यांची राहण्याची काही जे परीक्षक येणार आहेत त्यांना राहण्याची जिथं केली सोय, तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्यामधून येतील. मुलांसाठी विद्यापीठानं 2 बस दिलेल्या आहेत, सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनं घेऊन त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे. आणि अशाप्रमाणे हा 7 दिवस कार्यक्रम चालणार. सहभागी व्हावं, त्याच्या कलागुणाला वाव मिळावा. आणि पालकांचं काम असं की आपला विद्यार्थी एक समजा ड्रॉइंग म्हणजे एखाद्या चांगला असेल, त्यानं काय चित्र काढलं असेल तर तो अचानक पुढच्या त्याच्या आयुष्यात चांगला एखादा चांगला गायक असेल तर पालकांनी त्याला गायन करायला प्रोत्साहन द्यावं. एखादा तबलावादक असेल, त्या विद्यार्थ्यांना जे आवडतं त्या विद्यार्थ्यावरती पालकांनी काही लादू नये. आणि ह्या विद्यार्थ्याचे जे पार्टिसिपेट करतात त्यांचं कुठलं गुण आहे त्याच्यामध्ये हे त्या पालकांनी बघावं. पालकांनी हे कार्यक्रम बघायला यावं, आपली पोरं पोरी काय करतात ते बघावं आणि त्यांच्या कलागुणाला वाव द्यावा आणि त्याच्यावरती कुठलं न लागता एवढ्यासाठीच हा योग आणि त्याला प्रोत्साहन द्यावं असं माझं मत आहे.